नमस्कार, मी निलेश पडियाळ. प्रोफेशनली मी चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि चैतन्यसृष्टी ही जी साईट आहे ती मी दोन हजार अठरापासून सर्च करत होतो आणि माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये होती आणि ती मी दोन हजार वीसमध्ये बुक केली. माझ्या दोन वर्षाच्या स- सर्वेनंतर मला कळलं की हीच साईट आहे आणि हीच जागा आहे जिथे मी प्रॉपरली माझं सेकंड होम मी घेऊ शकतो. बेसिकली आमचं असं, आम्ही कोकणी असल्यामुळे आम्हाला इथे सेकंड होम आम्ही यासाठी घेतलं की आमचं स्वतःचं असलं हक्काचं घर असलं पाहिजे आणि आपल्या आईवडिलांसाठी एक स्वतःचं स्वतंत्र असं घ- घरकुल असलं पाहिजे, जिथे करून ते जेणेकरून ते ये ये जा करत किंवा इथे राहू शकतात परमनंटली, ते पुढे जाऊन इथे परमनंट राहण्याचा विचार करू शकतात. त्या अँगलने मी आम्ही ही प्रॉपर्टी घेतलेली आहे. तशी ही प्रॉपर्टी ऑल अँगलनी बघायला गेलात तर तुम्हाला ही प्रॉपर्टी खूप सोयीस्कर पडते, कारण ही रत्नागिरी स्टेशनपासून दहा मिनटाचा हाकेच्या अंतरावर येते. आणि जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला इथे कळेल, इथे वर इथे येईपर्यंत मला वाटतं वाटेल की काही आपण खूप खूप खोलावर किंवा खूप गावामध्ये जात आहोत आपण, पण तसं नाही आहे. जेव्हा तुम्ही इथे याल तर तुम्हाला कळून जाईल की साईट ही एवढी प्रॉपर आहे. निसर्गरम्य वातावरण आणि शुद्ध हवा आणि प्रॉपर आपल्या मुलांसाठी किंवा आईवडिलांसाठी असं प्रॉपर असं डेस्टिनेशन आहे आणि तिथे आपण आपला परिवार सह आपण राहू शकतो परमनंटली किंवा आपण सेकंड होम टाईपने पण राहू शकतो. खूप चांगलं आणि बेस्ट प्रॉडक्ट जे गद्रे विवेक गद्रे सरांनी जे काढलेलं आहे ते खूप सुंदर प्रॉडक्ट आहे. आणि या तुम्ही प्रत्येकाने इथे येण्याचा प्रयत्न करा आणि बघा, एकदा तरी साईट बघून जा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि मग तुम्ही नंतर तुमचा विचार करा आणि you can decide your home for second home at Chaitanya Srushti.